शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त व युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसा दिनानिमित्त कोल्हापुरातील युवा सेनेने चक्क एकोणसाठ किलोचा मोतीचूर लाडू आई अंबाबाईच्या मंदिरात अर्पण केला आहे. या भल्या मोठ्या लाडूला पाहण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी मंदिर परिसरात पाहायला मिळाली. हा लाडू मंदिर परिसरातील विद्यापीठ हायस्कूलच्या गेटजवळ भाविकांना पाहण्यासाठी ठेवला होता. एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त एकोणसाठ किलोचा लाडू ही एक अनोखी शक्कल युवासेनेच्या वतीने एका धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आज अवतरली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मुंबईचे युवासेनेचे विभागीय सचिव अविनाश बलकवडे यांची उपस्थिती होती.
आहे की साधारणपणे तेरा जूनला आदित्य साहेबांचा वाढदिवस असतो, साहेबांचा वाढदिवस असतो. पूर्वी या वर्षीच्या दुर्घटनेमुळे साहेबांनी वाढदिवस सर्व कार्यक्रम यावेळी रद्द केले. आणि एकोणीस तारखेला योगायोगाने नेमका शिवसेना वर्धापन दिवस असतो. गेले शिवसेना यावर्षी एकोणसाठावा वर्धापन दिवस असल्यामुळे या ठिकाणी थोडीशी आगळी वेगळी कल्पना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच शिवसेनेच्या वतीने, युवासेनेच्या वतीने आपण या ठिकाणी दाखवत आहोत. आणि कोल्हापूरचं वैशिष्ट्य काय म्हटलं तर कोल्हापूरचं वैशिष्ट्य सगळ्यात जास्त कोल्हापूरची ओळख जी आहे ती आपली अंबाबाई मातेच्या कोल्हापूर जिल्ह्याची पूर्ण ओळख आहे. त्यामुळे अंबाबाईच्या चरणी आज शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त एकोणसाठ वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी एकोणसाठ किलोचा लाडू या ठिकाणी आपण अंबाबाई चरणी व्हावा आणि आजच्या मंगळवारच्या दिवशी सगळं मंगलमय व्हावं असे एक सर्वांच्या वतीने, शिवसेना, युवासेना, सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी फक्त अंबाबाईला साकडं घालण्यासाठी या ठिकाणी आम्ही एक आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी.
पावसाळा आला की शेतकऱ्यांच्या मनात उमाळा येतो तो भात लागवडीचा. कर्नाटक आणि महाराष्ट्र सीमावर्ती भागात आजही इंदिरा, बी टी आर, रत्नागिरी चोवीस, बासमती, जती, सुगंधा यांसारखे दर्जेदार वाण पिकवले जातात. मात्र पीक चांगलं यावं तर मातीला पाहिजे सेंद्रिय आधार. सेंद्रिय टॉनिकमुळे जमीन सुपीक राहते, पाण्याची धारणशक्ती वाढते आणि रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो. रासायनिक खतांची मात्राही कमी लागते. या सेंद्रियतेला पुढे नेणार आहे नाविन्य सेंद्रिय टॉनिक. शंभर टक्के जैविक, परिणामकारक आणि शाश्वत उत्पन्नाची हमी. योग्य वाण, वेळेवर पेरणी आणि नाविन्य सेंद्रिय टॉनिक वापरल्यास भाताच्या हरित क्रांतीला नक्की यश मिळेल. भरपूर व भरघोस उत्पन्नासाठी आजच खरेदी करा नाविन्य सेंद्रिय टॉनिक. संपर्क शहाण्णव झिरो चार एकावन्न ब्याण्णव नव्याण्णव आणि सत्तर वीस एकोणपन्नास शून्य शून्य सदतीस. भविष्यासाठी सेंद्रिय पाऊल.